मी आता निघालेली आहे चेंबूरला, कारण डॉक्टर भाग्यश्री जी माझी फ्रेंड आहे, जी डर्मॅटॉलॉजिस्ट आहे, तर तिचं नवीन क्लिनिक सुरू होतं आहे चेंबूरला. तर तिथे आज ओपनिंग आहे, तिथेच चाललेली आहे. म्हटलं चला जाऊन येऊया, भेटून येऊया तिला आणि छान छान शुभेच्छा पण देऊन येऊया. जसं की सगळेजणच म्हणतात की आपके स्किन का राज क्या है, आपके चेहरे का राज क्या है, तर डॉक्टर भाग्यश्री Derma Villa खूप छान आपल्या स्किनची काळजी घेते, व्यवस्थित आपल्याला व्यवस्थित सगळ्या गोष्टी समजावते. आताही मी जेव्हा तिला सांगितलं मी इथे चाललेली आहे, तर ती बोलली की तिकडचं वातावरण वेगळं असतं, त्याच्यामुळे स्किन ड्राय पडू शकते. व्यवस्थित होम केअर दिले होते, म्हणे हे तू यूज करत राहा, ज्याच्याने तू अशी छान फ्रेश राहशील. रोहनने मला छान खूप असा मस्त स्लोगन दिला होता, चला चला बॅग भरा आणि रंजितासोबत जगभर फिरा. येस, मी नंतर तुम्हाला पूर्ण दाखवेनच. हा ड्रेस मी तिथूनच घेतलेला बँकॉकवरून. आणि मी पोचलेली आहे चेंबूरच्या डर्माविलामध्ये. हाय, कशी आहेस?
मस्त. Where is Bhagyashree?
Thank you for coming at short. म्हणजे तू टायमिंग.
नाही नाही, मी म्हटलं ठीक आहे, आता आपण वेळ कमी जरी असला तरी जायचं तर आहेच ना भेटायला. आणि कॉंग्रॅच्युलेशन्स.
Thank you so much.
आणि हे गिफ्ट आहे तुझ्यासाठी. सांग कसं वाटलं?
Thank you. Yes, thank you.
तुम्ही जसं म्हणतात नेहमीच की तुझी स्किन इतकी छान का असते बाहेर एवढं सगळीकडे फिरून पण, because of Bhagyashree, doctor Bhagyashree.
Thank you.
चला दाखवा मला आता.
Yes yes yes,
लगेच. Hi, congratulations to you too.
Thank you. You look lovely.
The way we all are growing, oh look who's saying, and where you're saying, in Derma Villa you're saying.
Yes.
It's because of this.
<laughs> This looks awesome. Yes, yes, yes.
Yeah.
fall in love with your skin. खरं आहे, खूप छान केली आहेस खरंच. म्हणजे फर्स्ट आपल्या ठाण्याचा डर्माविला, त्याच्यानंतर हे सेकंड, आणि असं वाटतं की पूर्ण महाराष्ट्रामध्ये सगळीकडे आपला डर्माविला झाला पाहिजे.
हो, सेकंड.
Yes,
Thank you.
So he treatment room.
make time for yourself, it is very important.
Yes.
आणि इथे आपलं IV drip station आहे.
Hi, कसे आहे?
Hi. Hi.
बरी.
सो आपलं भेटणं राहिलं.
Hi. Hello, hello. Hi, hi.
Hi Ranjita, fly with Ranjita.
Oh, yes.
Yes, हो, आजच बोलणार होतो फोनवरती.
आजच भेटणार होतो आपण, फोनवर बोलणार होतो. Yes. आपण म्हणत होतो ना आता आपण जायचंय travel.
हो, Travel सोबत असतं, माझी travel Company पण आहे, fly with Ranjita.
<laughs> No, whatever you want. I took the day off for you. No.
Fly with Ranjita.
So I'm with you.
She's only planning everything.
Whenever you want me to, I'm here.
He's my husband.
Hello.
<laughs>
So thought Nava, I think after this ना I have time. मी तिला सांगितलं मी रात्री पुण्याला चालले, so will speak then.
चालेल. Yes sure. Last time आपलं अगदी कट टू कट झालं होतं आणि भेटणंच नाही झालं.
हो,
त्याच्यानंतर मग आपल्या क्लिनिकला मी आले होते, यांच्यासोबतच मीटिंग होती आणि त्याच्यानंतर यांचं कॅन्सल झालं आहे ना, मग म्हटलं की चला आता तुम्हाला
Okay. Okay.
मी का तिला सांगितलं आता माझी रिलीज आहे, तू
भेटून घेऊया.
Hi.
एकदा रिलीज Support
Hi.
हाय, ओळखते छान.
कर.
<laughs>
It's a very famous food blogger.
Oh, wow.
Food, travel आणि लाईफस्टाईल.
Oh, amazing.
तर या सक्सेसच्या नंतर मग आपण आपली ट्रॅव्हल कंपनी सुरू केली आणि खूप छान रिस्पॉन्स मिळाला सगळ्यांचा. आता जे आपण सेकंड ट्रिप घेऊन गेलो होतो त्याच्यात 45 पर्सन्स होते टोटल आणि सगळे एवढे खुश होते ना, सगळ्यांनी सांगितलं की ही अशी ट्रिप वाटत नव्हती, असं वाटत होतं फॅमिली ट्रिप चालू आहे आपली. इतके छान सगळ्यांचे रिस्पॉन्स होते.
Sakshi.
हाय साक्षी, साक्षीला आज भेटले. सो साक्षी आमची माझी भेट करून देणार होती प्रार्थनासोबत आणि थोडंसं काही कारणास्तव थोडंसं लेट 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 चालू होतं आणि आपलं इथेच मे बी भेटणं होणार होतो म्हणून आपण इथेच भेटलो.
Ha. Yes, so we met here.
<laughs> तर we are going to put IV आता.
hi. IV मला खूप भीती वाटते. हा, मला इंजेक्शनचीच भीती वाटते.
हे बघ, एकच मिनिटात लागेल आणि काही दुखणार नाहीये. मी बाजूलाच असणार आहे.
आता असंच धगधग व्हायला लागलंय.
हो, ते कळतंय.
पण बाय the way, मग माझा आता लगेच घाम सुटेल आता. अच्छा, बाय the way आपण ही IV का लावायची आहे आता?
तर हे बघ काय असतं, आपण जरी जेवलो तरी पोटातून पूर्ण 100% ॲब्झॉर्प्शन होत नाही. आणि आता आपले स्ट्रेस लेवल्स, आपली लाईफस्टाईल इतकी हाय म्हणजे स्ट्रेसफुल असल्यामुळे ते खाल्लं तरी 100% हे अब्झॉर्प्शन नाही होत. म्हणजे ॲक्च्युली ऑनेस्टली फक्त 30%च अब्झॉर्प्शन होतं जे आपण ओरली घेतलं जातं. पण ह्याच्यात 100% अब्झॉर्प्शन होतं. म्हणजे जर काय मी तुला एक मेडिसिन देते तर तू खाल्लंस तर फक्त 30% जर काय दिसणार असेल तर एनी टाईम ह्यानी तुला खूप बेटर रिझल्ट दिसणार आहे. आणि लोकांना खूप अशी एक मिथ आहे की ना आपण IV हे गोरं होण्यासाठी करतो, पण हे असं नाही आहे. ह्यानी तुझ्याच स्किनचं बेस्ट व्हर्जन तुला मिळणार आहे आणि ग्लोईंग स्किन आणि हेल्दी स्किन मिळणार आहे. आणि तुझं स्केड्यूल तर माहितीच कसं आहे.
हो, खूपच जास्त हॅक्टिक आहे.
सो त्यामुळे आपण चालू करूया का आता?
हा, चालू करूया.
आहे मी इथे, don't worry.
Ganpati Bappa Morya Morya आणि चालू करूया.
ये येस, लावून घेऊया आणि आपण दाखवूया की किती सिम्पल आहे आणि तू घेऊ शकणार आहेस ते.
ओके ओके. माझ्यासारखे बरेच जण असतील ते जे खूप स्कॅर्ड असतील, म्हणजे सुईला बघूनच भीती.
पण ते मोटिवेट हो.
हा, ते मोटिवेट होतील. <laughs> म्हणजे म्हणून तू सुरुवात माझ्यापासून करणार आहेस का?
नाही नाही, खूपच जण आता तू भेटलीस की प्रार्थना जस्ट तुझ्या आधी ती घेत होती IV इथे, त्यामुळे खूपच बरेच लोक घेतात आणि ते खूप छान रिझल्ट देतात.
हा, हो हो हो.
फर्स्ट ऋता पण आलेली, सो तिने पण IVच घेतलंय.
म्हणजे आज तू सगळ्यांना IV देणार आहेस का?
अगं कारण काय झालं, एवढ्या लांबून आले, झालं झालं, it's done.
हे मस्त केलंय सगळीकडे यार,
है ना?
हे खूप छान, मला ही सगळ्यात जास्त हे आवडलंय.
है ना?
किती मस्त लिहिलंयस, खूप छान.
आणि एकदम subtle. I am also in love with it <laughs> स्वतःच.
खूपच छान केलं. अगेन ॲज you said की
येस. सो म्हणजे आता अभि आणि प्रार्थना इथे बसलेले आणि सो असं you can like nicely talk आणि सिट असं ते इथे.
राईट, हा मग या आपण इकडेच पडी बसू, म्हणजे असं वाटतं. I like those lights.
हा ना.
Oh, and this I like. Sorry, don't mind. <laughs>
मस्त केलंय.
हो वा.
So you can have your own privacy.
या.
नाईस, एकदम कम्फर्टेबल खरंच.
Comfortable?
म्हणजे जसं की आता मगाशी बोलले, पुण्याला सुरू झालाच पाहिजे लवकरात लवकर Derma Villa.
हे IV station आणि Yes,
IV drip. तुम्ही घेतलीत IV?
हो घेतली आता, मग सांगितलं मग घ्यावंच लागणार.
नाईस. हे छान केलं इकडे गप्पा मारायला.
हा ना,
इथे IV
हाँ, तो
आणि एकत्र 2-3 जण बसू शकतात म्हणून छान वाटतंय.
party करू शकतो आपण. हो, आम्ही सगळे येतो, एक IV party इथे करू आपण, है ना?
That's a great idea.
Great
It's
Great idea.
idea.
a great business idea.
IV party.
It's a great
IV party.
IV party इथेच करूया आपण.
business idea.
माझी IV तर डन झालेली आहे, सो तुम्ही देखील नक्कीच येऊ शकतात आणि क्लिनिकला व्हिजिट देऊ शकता. आणि IV लावायच्या आधी तुम्ही कधी आलात आणि तुम्हाला इच्छा आहे की मला आज IV लावायची आहे, तर त्याआधी खाऊन नक्की या. उपाशीपोटी IV actually नाही लागत, त्यामुळे शक्य नसतं. त्यामुळे तुम्ही येताना मस्त छान करते ब्रेकफास्ट करून या, किंवा जेव्हा IV लावायला घेतली तेव्हा त्या डॉक्टरांना सांगा की मी आज काही खाल्लेलं नाही आहे. सो नक्कीच तुमची खाण्याची सोय केली जाईल.
She's now a travel person also, na?
She went to Dubai ना का थायलंडला गेले होते.
थायलंड आता दुबईला तर खूप वेळा जाणं झाला, आता दुसरं घर झालं Dubai.
From food to travel to everything, yeah. How do you manage that? बहुत ही अमेजिंग, मतलब.
With family.
With family.
हाँ, ये बहुत बड़ी बात होती है.
<laughs> With family, हमेशा, हमेशा. Very nice.
I know her like त्यांना कसं म्हणजे मधमाशी ते नळे असे टक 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 करतात ना, तिथपासून मी त्यांना ओळखतो.
तर आता आम्ही निघतो. तुम्हाला काही मेसेज द्यायचा आहे का आपल्या व्ह्युअर्सला, तर देऊ शकतेस.
स्किनची काळजी घ्या आणि नेहमीच stay happy to have a happy skin.
Stay happy to have a happy skin, हे खूप महत्त्वाचं होतं. तर मंडळी आता नुकताच आम्ही आलेलो आहोत हेमंत स्नॅक्समध्ये. खूप दिवस झाले आले नव्हते आणि मनात म्हणत होते की मस्त छान मासे खायची इच्छा आहे. तीच माशांची चव अशी जिभेवर रेंगाळत होती. म्हटलं की परत गेलं पाहिजे. आणि सुनील काल व्हेज खाल्लेलं ना सुनीलने, मग बोलला की आज ताई काय खायचं आहे, काय खायचं आहे आज?
मासे. आज मासे खाणार.
मासे खाणार आहेस. तर आता मस्त आम्ही आलेलो आहोत हेमंत स्नॅक्समध्ये, खूप दिवसांनी आलेलो आहोत. तर चला आताही जाऊया, बघूया काय तयारी चालली आहे नाही, ऑलमोस्ट झालेली आहे. आणि बाहेर वेटिंग बघा, एकेका तासाची वेटिंग असते, त्यामुळे तुम्हाला फोन करून मगच यायचं आहे. फोन करायचा आहे, तुमचं नाव द्यायचं आहे, नंबर द्यायचा आहे, नंबर लावायचा आहे आणि मग यायचं आहे. आणि आम्ही देखील तसंच केलेलं आहे बरं का. काका कसे आहात?
छान, एकदम मस्त.
खूप दिवसाने भेटलो.
हो, तू येशील तेव्हाच भेटणार ना.
हो ना, बघा.
पालघरवरून ऑन the way ठाण्याला येतेस तू, आमच्यासाठी काय कमी आहे का एवढं? हा.
नाही नाही, thank you, खूप छान वाटलं. बघूया का मासे काय काय तयार होत आहेत आपल्या आत.
जा ना, जा ना, तुला सगळं ओपन आहे बेटा. तू आहे.
Thank you. आणि एक्झॉस्ट फॅन चालू आहे, माहिती आहे माझा आवाज तुम्हाला जास्त येणार आहे की नाही. आणि हे बघा मस्त छान मोठे मोठे मासे, मस्त छान मोठे मोठे मासे आणि मसाला लावून ठेवलेला आहे माशांना. ही आहे हेमंत स्नॅक्सची खासियत. आणि ते फ्राय करतायत मासे. बरे आहेत.
पापलेट फ्राय करून ठेवलेले आहे, सुरमई फ्राय करून ठेवलेली आहे आणि मोठी सुरमई फ्राय होती आहे. करी, फिश करी ना ही? फिश करी रेडी करून ठेवलेली आहे ही बघा, मस्त. अच्छा, व्हेज कुर्मा,
मटा, त्यात पनीर पण आहे.
पनीर पण आहे त्यामध्ये,
हो, बटाटा, पिवळा बटाटा,
बटाट्याची सुकी भाजी, वा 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 वा, किती छान दिसते ही.
डाळ, वरण,
डाळ आहे, वरण,
प्रॉन मसाला,
अच्छा प्रॉन्स मसाला, हा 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 हा, वा वा.
मटन.
आणि हे बघा, हे आहे मटण. हो, काय दिसतोय कलर दादा सुक्या चिकनचा. आ हा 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 आ, एकदम टेम्पटिंग आहे ना. लगेच भाकरी घेऊन बसायची इच्छा होईल जेवणाला. काय चविष्ट दिसते सुकं चिकन, पहा ना. इकडचा सगळ्यात जास्त आवडतो म्हणजे मेनू अगदी एवढूसा आहे पण चव अप्रतिम आहे. हे बघा, चिकन मसाला, सुका चिकन, मटन मसाला, सुरमई फ्राय. पण या सगळ्यांमध्ये आम्ही मागवणार आहोत प्रॉन्स थाळी, सुरमई थाळी, पॉम्पलेट थाळी. प्रॉन्स थाळी, सुरमई थाळी, पॉम्पलेट थाळी. व्हेजमध्ये पण हे बघा, व्हेज भाजी, डाळ, राईस, चपाती, भाकरी, सोलकढी. फक्त सांगायचं काय पाहिजे, भाकरी की चपाती? चपाती, ओके बस. पापलेट फ्राय आलेली आहे, कोळंबी मसाला आला आहे आणि सुरमई फ्राय आलेली आहे. आणि मस्त छान दोन भाकऱ्या आहेत, सोलकढी आहे आणि फिश करी आहे. फिश करीमध्ये मे बी सुरमईची फिश करी आहे ही. तर चला आता खायला सुरुवात करूया. मिल बाट के खाएंगे, मिल बाट के खाएंगे, हो ना सुनील? तो तर आधीच बोलला, ताई मिल बाट के खाएंगे. हा ताई, हा ठीक आहे, मिल बाट के खाएंगे. हा जो हा मसाला असा जो तुटतो ना, हा खूप छान लागतो. अप्रतिम आहे जेवण. कोळंबी मसाला तर इतका छान आहे ना, खूपच जास्त छान आहे. मला स्पेशली ना कोळंबी मसाल्यामधला हा कोकम खूप जास्त आवडतो. एक नंबर आहे ना,
छान आहे. पापलेट पण खाल्ला या थाळीतला, या थाळीतला सुरमई पण खाल्ला, कोळंबी पण खाल्ला, तिन्ही पण छान आहे, मस्त.
फ्रेश आहेत मासे तर एकदमच फ्रेश आहेत आणि चव पण एक नंबर आहे. किती रात्री आम्ही काहीच खाल्लं नव्हतं, लिटरली फक्त डोसा खाल्लेला ना. पेट झाला हा, मस्त छान जेवून झालं. आता अशी येते झोप. एक तास आहे इथून आम्हाला बोरिवलीला पोहोचायला. आज आपण एकदम रिलॅक्स मध्ये जेवलो ना.
हा, रात्री म्हणजे पोटात थोडं जागा होती, म्हणजे भूक लागली होती. सकाळी दाबून जेवलो मी. आता दुपारी.
हा हा, आता ओवीसाठी काहीतरी खाऊ घेते हल्दीराम मधून. चलो.
वाट बघतोय ट्रेनची, थकलोय. ऊन खूप जास्त लागते, जास्त म्हणजे खूप जास्त ऊन लागतंय. ट्रेनचे सगळे वाट पाहतात आतुरतेने, कधी येणार कधी येणार.
मुंबई दिल्ली. हा,
अनाउन्समेंट नाही झाली तरी पण असे बघतायत कधी येणार कधी येणार. सुनील, नवलेश
हाय, बसलोय आम्ही.
बाल्कनी आहे, बाल्कनी.
काय बोलतो?
बाल्कनी आहे, बाल्कनी.
उकडणाऱ्या बाल्कनीमध्ये बसले आणि मी पण आता. सोनू काय करतोयस तू? आ टीव्ही बघतोय. जरा लाईट लाव जा. इंग्लिश पिक्चर. आणि तुम्ही काय करताय बाई? अभ्यास करताय? बर.
टीव्ही बंद होईल.
हा काय? हा कब्जा कब्जा, माझ्या खणावर कोणीतरी केलेला आहे कब्जा.
काय लाडू?
आई हे घ्या लाडू तुम्हाला.